मला मोठ्या संख्येत उपस्थित असणाऱ्या आमच्या आया आणि नेहमीप्रमाणे कमी संख्येत उपस्थित असणारे आमचे बाप, त्यामुळे आयांनी पहिल्यांदा टाळ्या वाजवायला काय हरकत नाही. मगाशी प्रवीण दादाचा मला फोन आला की कार्यक्रम करेक्ट 9ला चालू करायचा. मी म्हणलो 9ला का, कार्यक्रम 10 नंतर चालू करा. ते म्हणले 10 नंतर का? नाही म्हणलो संध्याकाळी 7:30 ते 10 आमच्या महिलांचा वेळ TV बघायचा असतो. मग तिथं राधिका, शनाया, राणादादा, Pathak madam, Bigg Boss मधली ती निकी, मग एवढे चिकने चिकने चेहरे असताना आमच्यासारखा ओबडधोबड चेहरा कशाला बघावा, म्हणलो अत्याचार कशाला करावा. तरी पण वेळात वेळ काढून बाजार सावंगीची माय माऊली कार्यक्रम ऐकायला आलेली, त्याबद्दल माय माऊलींचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. तरुण गणेश मित्रमंडळ बाजार सावंगी, बरोबर आहे ना? मी कोल्हापूरचा आहे, तुम्ही या साईडचा, थोडं भाषेमध्ये थोडासा फरक पडतोय पण समजून घ्या. यांच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त राजा शिवछत्रपती तुमच्या माझ्या मनामध्ये उरावा. ज्या शिवरायांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं, त्या राजाला छाताडावरती घेऊन बागडावं, त्या राजाचा विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी आज व्याख्यानाचं आयोजन केलं. बघा ना, छत्रपती शिवरायांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं, छत्रपती शिवरायांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त तापतं, छत्रपती शिवरायांचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो, छत्रपती शिवरायांचं नाव ऐकल्यावरती आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे यासाठी मनामध्ये ऊर्जा जागृत होते. छत्रपती शिवाजी महाराज की हा जय सांगावा लागत नाही. शिवरायांचं नाव ऐकल्यावरती तुमच्या माझ्या तोंडातून जय बाहेर पडतो, जणू काय हा राजा तुमच्या माझ्या घरात जन्माला आलाय. इथल्या लहान पोरांना सांगावं लागत नाही की शिवाजी म्हणजे काय. शिवाजी हे जन्मताच इथल्या पोराच्या भाळावरती माती कोरूनच त्याला जन्माला घालती की काय, काय सांगावं या जादू या राजाची आहे. ज्या राजाला आपण कधी पाहिलं नाही, त्या राजाला कधी आपण बघितलं नाही, शिवरायांना आपण कधी बघितलं नाही. शिवरायांना बघितलं आपण कुठल्या तरी मूर्तीमध्ये, शिवरायांना बघितलं आपण कुठल्या तरी पुस्तकामध्ये किंवा कुठल्या तरी फोटोमध्ये. ज्या राजाला बघितलं नाही तरी त्या राजाचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, साक्षात ज्यांनी महाराजांना बघितलं असेल त्यांचं काय होत असेल. त्या हल्लं नाही पाहिजे बरं का. ते पण रुसले काय?
पण ज्या राजाला आपण बघितलं नाही त्या राजाचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळत असेल, मग विचार करा साक्षात ज्यांनी महाराजांना बघितलं असेल त्यांचं काय होत असेल. राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलाय, राजा आपल्या सोबत तलवार चालवतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी खातोय, राजा आपल्या सोबत शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतीची राखण करतोय, राजा तलवार काढतोय, राजा गोरगरिबासोबत तह करतोय. ही कल्पनाच एवढी मोठी होती की हजारो माणसांनी या राजासाठी स्वतःचे प्राण दिले नसतील. माझी अत्यंत लाडकी आणि सुंदर कथा मी नेहमी सांगत असतो. तुम्ही कधीतरी पंढरपूरला गेला तर पंढरपूरला एक देव आहे, त्या देवाचं नाव पांडुरंग, परमात्मा विठ्ठल असं म्हणतो. काय नाव त्याचं? गावचे लोक मुकी नाहीत ना? तुमच्यासाठी 400 किलोमीटर अंतर 7 तासात पार करून आलोय, त्यामुळे आवाज जोरात आला पाहिजे. काय नाव त्याचं? पांडुरंग, परमात्मा विठ्ठल असं म्हणतो. जसं पंढरपूरच्या विठ्ठलाला जात असताना आमची वारकरी मंडळी रामकृष्ण हरीच्या गजरात जाते, तसं त्या बालाजीला एक पंढरपूरच्या विठ्ठलाचं प्रतिरूप ते म्हणजे बालाजी. ते दक्षिण भारतात तो देव आहे. त्या दक्षिण भारतातल्या त्या बालाजीला जाताना लोक म्हणतात गोविंदा गोविंदा. मध्यंतरी माझ्या पेपरला एक बातमी आली होती की आपल्या प्रियकराला बरं वाटावं यासाठी एक प्रियसी तिरुमला ते तिरुपती उलटं चालत गेली होती. मी म्हटलं आपण सवत चालत जावं म्हणजे आपल्याला पण बरं वाटेल, म्हणून मी तिरुमला ते तिरुपती सवत चालत जायला निघालो. सगळी लोक म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा. सगळी लोक म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा. आमच्याबरोबर एक आमच्या भागातली कोल्हापूरची आजीबाई आली होती. आता कोल्हापूरची आजीबाई तांबडा पांढरा रस्सा ठसक्याशिवाय बोलणार नाही. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, त्या आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, त्या आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. बराच वेळ असं झालं, कट्ट्यावरती गेलो, ताक पिलो आणि मावशीला म्हणलो काय चाललंय तुझं? आम्ही सगळे म्हणतो गोविंदा गोविंदा आणि तू म्हणते आमचं पण तेच आहे. ती म्हणली अरे लेकांनो, तुम्ही ज्यांचं नाव घेता ना ते आमच्या ह्यांचं बी नाव तेच आहे, म्हणून म्हटलं आमचं बी तेच आहे. विनोदाचा भाग सोडा, पण 392 वर्ष झाली छत्रपती शिवरायांना जाऊन, 392 वर्ष झाली छत्रपती संभाजी राजांना जाऊन. ज्या राजाचं नाव ऐकल्यावरती फक्त संभाजी महाराज म्हणल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो, ज्या माणसानं डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत स्वतःची चामडी सोलून घेतली, रक्त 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 मुद्रा या मातीमध्ये ज्या राजाच्या पडल्या, ज्या राजाची धिंड याच मातीत काढण्यात आली, त्या राजाच्या नावाला कोणीतरी एखादा राजकीय नेता उठतो आणि म्हणतो की छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर नव्हते. एखादा राजकीय नेता उठतो म्हणतो संभाजी महाराज या महाराष्ट्रात होऊनच गेले नाहीत. आमची लोक शांत बसतात. आपल्या इथे एक शहर होतं, तुमच्यापासून जवळ आहे, त्याचं औरंगाबाद नावाचं एक शहर होतं.
मध्यंतरी त्या सरकारनं त्या शहराचं नाव बदललं आणि त्याचं छत्रपती संभाजीनगर केलं. तुमची माझी प्रत्येकाची मागणी होती की त्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर असावं. संभाजीराजांच्या महाराष्ट्रात संभाजीराजांच्या नावाला विरोध झाला. त्या शहराला संभाजीराजांचं नाव द्यायचं नाही. आजही लोक तिथले गेले होते, तिथली लोक आजही औरंगाबादच म्हणतात. अहो, ज्या मातीमध्ये जन्माला आल्यावरती घेतला पहिला श्वास आणि जाताना सोडणारा शेवटचा श्वास हे ज्या राजाचं देण आहे, त्या राजाच्या महाराष्ट्रामध्ये त्या राजाच्या नावाला विरोध व्हावा. पण छत्रपती संभाजी महाराज की, मग ही जय म्हणणारी धगधगती मनगट का शांत बसतात याचा मला कायम प्रश्न पडतो. अरे, एखाद्या राजकीय नेत्याला कोणी उलट बोललं तरी आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, ज्या माणसानं तुम्हाला आम्हाला जगण्याचा अभिमान दिला त्या माणसाला विरोध केला गेला, त्यावेळी तुमच्या माझ्या अंगातला वाघ का जागा झाला नाही? इथं मालवणमध्ये मध्यंतरी पुतळा पडला, किती लोकांनी विरोध नोंदवला, किती पोरांची मनगट शिवशिवली. अरे लेकांनो, या माय माऊलींच्या तुमच्या कपाळावरचं कुंकू आणि आपल्या गावातल्या वारकऱ्यांच्या डोक्यावरची वारकरी टोपी जर कुठल्या राजामुळे शाबूत असेल तर त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहे. नाव बदललंय, आजही लोक नाव घेत नाहीत, औरंगाबाद म्हणतात. त्यांना सांगायचं आहे, पोरांनो लक्षात ठेवा, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हे सांगण्याची जिगर तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. महाराजांचं एक वाक्य होतं, हे राज्य व्हावं हे तो कोणाची इच्छा? कोणाची इच्छा? श्री म्हणजे कोण? पोरांनो मला सांगा, बारकी पोरं, सैराट पिक्चर बघितला का? जोरात सांगा, बघितला का? हा, आहेत वाटतं इथं खाली. आर्ची कुठल्या गाडीवरून बसून येत होती? बुलेट, बरोबर आहे. झिंग झिंग झिंगा, झुकेगा नाही साला. 9 गुरुवारचा प्रसाद आहे हो सगळा. मला सांगा, मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय रे? मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय? नाही सांगता येत आमच्या पोरांना. गहू पेरून कधी ज्वारी उगवलेले बघितले? मका पेरून कधी जुंधळं उगवलेलं बघितले? जे पेरले ते उगवणार आहे. किती आईवडिलांना वाटतं आपल्या पोटी छावा जन्माला यावा? किती आईवडिलांना वाटतं इथं बसलं आपल्या पोटी शिवाजी राजा आणि संभाजी राजासारखा राजा जन्माला यावा?
इथं बसल्या किती आईवडिलांनी आपल्या पोराची नावं शिवाजी आणि संभाजी ठेवलेत? नाही ठेवत. आमचं सगळं बंटीन रॉबीतच अडकले. पूर्वी बरं होतं, नावं फार सुंदर होती. आता आजोबा इथं वयस्कर लोक, विचारा त्यांना पूर्वीची नावं कशी होती. काकू, तानाजी, यसाजी, बाजी, कणकोजी, जिवाजी, शिवाजी, संभाजी, सगळं जी. जी म्हणजे आदर. जी नाव घेतल्याशिवाय आदर मिळत होता. आणि बाई हा आदर असायचा. लक्ष्मीबाई, येसुबाई, ताराराणी, म्हणजे बाई हा स्त्रीला दिलेला आदर होता आणि जी हा पुरुषाला दिलेला आदर होता. पण आम्ही आमची संस्कृतीच विसरून बसलो. हे राज्य व्हावं येतो स्त्रींची इच्छा. एक 12 वर्षाचं पोरग आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ऐन 12 ते 13 वर्षाचं पोरग, मिसरूड न फुटलेलं पोरग रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतं आणि स्वराज्य उभा करतं. हे राज्य व्हावं आईच्या स्वप्नासाठी एका माणसानं स्वतःला या मातीमध्ये वाहून घेतले. मग मावळे म्हणायचे महाराज तुमच्यासाठी काय पण, आणि महाराज म्हणायचे मावळे तुमच्यासाठी काय पण. आता आमचं बिघडले. पूर्वी बरं होतं, मावळे म्हणायचे महाराज तुमच्यासाठी काय पण, महाराज म्हणायचे मावळे तुमच्यासाठी काय पण. आता आमची पोरं कुणासाठी काय पण म्हणायला लागली. म्हणजे ताईनो, जिनं 9 महिने पोटात सांभाळून याला फाडून बाहेर काढलाय त्याचं काही नाही. 9 दिवस आयुष्यात आली की लगे म्हणते तुझ्यासाठी काही पण. आपल्या इकडे एक कवी आहे बरं का, फार सुंदर म्हणतो. तो असं म्हणतो, बाप काढलास घराबाहेर, बाप काढलास घराबाहेर, दारात रडते माई पण, बायकोला मात्र रोज म्हणालास तुमच्यासाठी काय पण. अरे ल्योकच ल्योकच पोटाला जन्माला यावा म्हणून हिनं किती केलते नवस, ल्योकच पोटाला जन्माला यावा म्हणून हिनं किती केलते नवस. इकडून तिकडून तिच्या नवसाला देव सुद्धा पावला आणि तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये घावला. लहानपणी ही माझी माय, लहानपणी ही माझी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. अरे तुला भूक लागल्यावर, तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास आणि माईचं दूध संपलं ना लेका तिचं रक्त सुद्धा वडायचास. रक्त पिऊन पोचलास लेका, रक्त पिऊन पोचलास लेका, त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, आता फक्त एक कर, या माझ्या दारातल्या माईला घरात तेवढं आण, या माझ्या दारातल्या माईला घरात तेवढं आण. किती दिवस जगणार आहे लेका झाडावरचे पिकलं पान. तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, पण माझ्या म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढताना जर बेटा तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ.
तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. यदा कदाचित गेली तर बेट्या मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुला कळली नाही किंमत. नवरा माई बापाला सांभाळतो म्हणून घर सोडून जाण्याची कुठल्याच बायकोत नसते हिंमत. अरे तुला वाघ बनवलंय माईनं, अरे तुला वाघ बनवलंय माईनं. दुर्दैवानं तिलाच उरलं नाही आता बायपण. खरा मर्द असशील तर माय आणि बापाचं दर्शन घेऊन मन, माय बाप हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, हे म्हणता आलं पाहिजे हो. आणि बघा ना, छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या आईला आदर्श मानत होते, संभाजी महाराज स्वतःच्या वडिलांना आदर्श मानत होते. मग आपला आदर्श कोण आहे? एखाद्या पोरला विचारलं की तुझा आदर्श कोण आहे, ते पोरगं लगी उठतं, म्हणतं शाहरुख खान माझा आदर्श आहे. एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, बेनं लगी उठतं सलमान खान माझा आदर्श आहे. शेतकऱ्याची पोरं किती आहेत? हात वरती करा. अख्खं गाव शेतकऱ्याचं आहे, हात खाली करा. मग आमच्या पोरला विचारलं की तुझा आदर्श कोण आहे, पोरगं लगी म्हणतं शाहरुख खान माझा आदर्श आहे. एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, पोरगं लगी म्हणतं सलमान खान माझा आदर्श आहे. दादा शाहरुख खान तुझा आदर्श जरूर असू दे. जिममध्ये काचेच्या फ्रेम समोर उभारून शायनिंगमध्ये फोटो काढणारा शाहरुख खान दादा तुझा आदर्श जरूर असू दे. काचेच्या फ्रेम समोर शायनिंग मारणारा सलमान खान दादा तुझा आदर्श जरूर असू दे. पण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, सकाळी सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत दोन बैलांच्या पाठीमागं लाकडी नांगराचा उंडा घेऊन शेताच्या या बांधापासनं शेताच्या त्या बांधापर्यंत नांगरणारा आपला बाप पोरांना आपला आदर्श असला पाहिजे. मग एखाद्या पोरला विचारलं की विराट कोहलीचं कितवं शतक झालं, पोरगं लगी म्हणतंय विराट कोहलीचं 100वं शतक झालं. लेका कधीतरी शेतात जाऊन आपल्या बापानं या बांधापासनं त्या बांधापर्यंत लाकडी नांगर हातात घेऊन मारलेला धावा एकदा मोज, नक्कीच विराट कोहलीपेक्षा एक शतक आपल्या बापाचं जास्त असेल. फक्त मोजता आलं पाहिजे हो. आणि आयुष्यात पोरांनो एकदा तरी आपण आपल्या बापाचा मार खाल्ला पाहिजे. किती लोकांनी मार खाल्लाय? मार खाल्ल्याशिवाय कोणी इथं येत नाही. आणि त्यातल्या त्यात बुटानं खाल्ला पाहिजे. का खाल्ला पाहिजे माहितीये? कारण ज्या पोरीनं आणि ज्या पोरानं आपल्या बापाचा मार खाल्लाय आणि त्यातल्या त्यात बुटानं खाल्लाय, त्याच पोराचा पाठीचा कणा ताठ झालाय आणि तेच पोरग आज समाजामध्ये अभिमानानं स्वाभिमानानं फिरतंय. ही बाप नावाची ताकद आहे. कार्यक्रम सुटल्यानंतर कार्यक्रम सुटल्यानंतर बूट हातात घ्यायचं आणि चालू करायचं. आणि आयुष्यात एकदा तरी पोरांनो आपण आपल्या बापाला मिठी मारली पाहिजे. का मारली पाहिजे माहिती आहे? एक वेळ पोरांनो देव रुसला तरी चालेल, एक वेळ पोरांनो आपल्यावरती देव रुसला तरी चालेल, पण ज्या दिवशी बाप रुसतो ना, आयुष्यात बाप परत मिळवता येत नाही. बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाला मिठी मारा. बाप मेल्यानंतर 10,000चा फोटो केला ना, नाही कळत बापाला एकदा शेवटचं बघून घ्यायचं आहे. ज्यांना वडील नाहीत त्यांना विचारा वडील म्हणजे काय असतो. वडील म्हणजे घरातला आधार असतो. आपल्याला वाटतं हा माझ्या बानं मला काय दिले, नाही रे, हे जगणं आपल्या बापाचं देण आहे, हे आयुष्य आपल्या बापाचं देण आहे. शिवरायांची संभाजी महाराजांची शेवटची भेट पन्हाळ्यावरती झाली पोरांनो. शिवरायांना माहिती नव्हतं संभाजी महाराजांना शेवटचं बघायचं आहे. शिवरायांनी संभाजी महाराजांना शेवटची मिठी मारली आणि संभाजी महाराजांनी शिवरायांना शेवटची मिठी मारली. ती भेट अखेरची ठरली आणि काही दिवसांना शिवरायांचं निधन झालं. एका पोराला आपल्या बापाला शेवटचं बघायची संधी मिळाली आणि त्यानंतर अंत्यविधी सुद्धा संभाजीराजांच्या वाट्याला आले नाहीत. तुम्हाला आम्हाला वाटतं आज पोरांनो आपलं वय किती आहे, 25 ते 30 ते 35 वयाचे आपण पोरं आहोत. आपल्या बापाचं वय आता 60 झालंय. आपल्या बापाच्या हातात आता फक्त 20 ते 30 वर्ष उरले. 30 वर्ष आपल्या बापानं अभिमानानं स्वाभिमानानं जगलं पाहिजे आणि माझ्या पट्ट्यानं गावात काहीतरी करून दाखवलं एवढं म्हणलं पाहिजे, तर तुमचं आयुष्य खऱ्या अर्थानं मोठं झालं असं मला म्हणावं लागेल. आणि पहिल्यांदा सांगतो, टाळ्या वाजवल्या तर मनापासनं वाजवायच्या, उगाच टिकल्या वाजवल्या म्हणून टाळ्या वाजवायच्या नाही त्या. कारण तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांची दाद ही सुदर्शन शिंदेची जायदाद आहे. त्यामुळे टाळ्या वाजवल्या तर मनापासून वाजवायच्या. एक 12 वर्षाचं पोरगं होतं, बाहेरच्या राज्यातनं महाराष्ट्रात आलं आणि एका शेतकऱ्याला भेटलं आणि शेतकऱ्याला म्हणालं, असा कोणी माणूस आहे, असा कोणी माणूस आहे जो लोककल्याणकारी काम करतो, रयतेचं काम करतो. शेतकरी म्हणला एक माणूस आहे. काय नाव त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव शिवाजी राजा बर का. 12 वर्षाचं पोरगं म्हणलं, शिवाजी राजा, मी माझं नाव ऐकून आहे, एकदा आयुष्यात फक्त एकदा मला त्या शिवाजी राजाला बघायचं आहे. कसा दिसतोय राजा? 32 मनाच्या सोनेरी सिंहासनावरती बसला राजा, फक्त एकदा बघायचा आहे. शेतकरी म्हणला, माझा राजा तुला स्वर्गात भेटेल बरं का. स्वर्ग म्हणजे कुठं? रायगडावरती भेटेल बरं का. 12 वर्षाचं पोरग या डोंगरात त्या डोंगरात, याकडे कपऱ्यात त्याकडे कपऱ्यात, काटा टोचत होता, परंतु गेलं का शिवरायांना बघायचं आहे. रायगडाच्या पायथ्याशी गेलं. त्याला भेटले महाराजांचे सेनापती, महाराजांचे PA. सेनापती म्हणलं, काय काम काढलंस 12 वर्षाच्या पोराला? पोरग म्हणलं, काय नाही जी, राजाला भेटायचं आहे. राजाला भेटायचं आहे होय तुला? हा होय जी. काय करतोस तू? काय नाही जी, गाणं लिहितो. उत्तम उत्तम कविता लिहितो. गाणं लिहितोस, कविता लिहितोस, मग महाराजांवरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की? नाही बा म्हणला, ध्यानातच नाही राहिलं. एक काम कर, रायगडाच्या खाली जा, 10 दिवस थांब आणि शिवरायांवरती एक सुंदर असं गाणं लिही. PA महाराजांचे चायपेक्षा किटली गरम.
कुठलीच गोष्ट पास होत नाही. ते पोरगं गेलं, रायगडाच्या पायथ्याशी थांबलं आणि त्या पोरानं राजांवरती सुंदर असं गाणं लिहिलं. ते पोरगं आलं, सेनापती, राजांवरती सुंदर असं गाणं लिहिलंय. सेनापती म्हणले, ऐकव. आणि त्या 12 वर्षाच्या पोरानं राजांवरती लिहिलेलं सुंदर असं गाणं ऐकवलं. सेनापती म्हणलं, बहुत खूब, आतापर्यंत शिवरायांवरती एवढं सुंदर असं गाणं कोणी लिहिलं नाही, पण आतापर्यंत शिवरायांवरती सुंदर असं गाणं ते लिहिलं. एकमेव गाणं महाराजांच्या हयातीत महाराज जिवंत असताना लिहिले. महाराजांच्या हयातीत एकमेव गाणं लिहिलं. ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी ऐकले पोरांनो, ते गाणं आयुष्यात आपण एकदा तरी स्वतःच्या स्टेटसला ठेवलंय. ते गाणं महाराज जिवंत असताना लिहिले. कवी म्हणाले, बहुत खूब. त्या 12 वर्षाच्या पोरला हाताला धरलं आणि राजांच्या समोरून उभा केलं आणि राजांना म्हणाले, राजा, तुमच्यावरती उत्तम गाणं लिहिलंय. राजा म्हणले, ऐकव. आणि ते 12 वर्षाचं पोरगं राजांवरती लिहिलेलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू झालं. माझ्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा. आणि ते 12 वर्षाचं पोरगं गाणं म्हणायला लागलं, इंद्र जबी जंब पर, बाण वसु वंब पर, रावण सरा दंब पर, रघुकुल राजे पौनवारी वाह पर, संभुरती नाह पर, जोस अस बाह पर, रामद्विज राजे, दावा द्रुम दृंड पर, चित्ता मृग झुंड पर, भूषण वितृंड पर, जैसे मृगराजे, तेज तम अंस पर, कर्ण जमी कंस पर, यो म्लेच्छ वंश पर, सेर शिवराजे, सेर शिवराजे, सेर शिवराजे. गाणं प्रत्येकानं ऐकले. हे गाणं महाराज जिवंत असताना लिहिले, महाराजांच्या हयातीत, महाराजांच्या समोर. महाराज म्हणले, कविभूषण बहुत खूब, बोला कविभूषण, इतकं सुंदर गाणं लिहिलं, तुम्हाला काय बक्षीस देऊ? कविभूषण लगे नाही म्हणाले, राजा तेवढं बाजार सावंगीच्या ग्रामपंचायतीचं बघा. रक्त वेगळं होतं. कविभूषण म्हणाले, हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. अनेकांनी बलिदान दिलं या मातीसाठी, अनेकांनी स्वतःला वाहून घेतलं या मातीसाठी.